Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. मान्सूनची सोलापुरात चांगली सुरुवात, बळीराजा सुखावतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहर आणि जिल्ह्यात मान्सूनची चांगली सुरुवात झाल्यामुळे तप्त उन्हानं तापलेल्या सोलापूरकरांना तसंच बळीराजाला मोठा दिलासा मिळू लागलाय. गेल्या चव्वेचाळीस वर्षात प्रथमच उजनी धरण मायनस साठ टक्क्यांच्या नीचांकी पातळीवर आलं आहे. त्यामुळे Solapur जिल्ह्याला पावसाची मोठी गरज आहे. गेल्या दोन दिवसांपासून Solapur शहर तसंच जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये हा पाऊस दमदार हजेरी लावतोय. माढा, पंढरपूर, मोहोळ, बार्शी या तालुक्यात पावसानं दमदार हजेरी लावल्यानं अनेक गावातील नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागलेत. गेल्या वर्षी Solapur जिल्ह्यात अत्यंत कमी पाऊस झाल्यानं यंदाच्या वर्षी शंभर टक्के पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यानुसार पाऊस येऊ लागल्यानं सर्वत्र आनंदाचं वातावरण होऊ लागलंय. देवेंद्र फडणवीस राजीनाम्यावर ठाम राहिले तर गिरीश महाजन राज्याचे नवे उपमुख्यमंत्री होण्याची शक्यता. अमित शहांच्या घरी मोठी खलबतं. संविधानावर डोकं टेकवून वंदन, संसदीय नेतेपदी निवड. नरेंद्र मोदी नऊ जूनला पंतप्रधान पदाची शपथ घेणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
जुळे सोलापुरात नऊ जून रोजी सोलापुरातील प्रसिद्ध अश्विन वसंत शोरूमचा होणार शुभारंभ. पंतप्रधान मोदी म्हणाले, चांगली कामं करा, देशाची प्रगती करा, केवळ Breaking News नं देश चालणार नाही. आता मोदीजी बोलतील तीच आमच्यासाठी पूर्व दिशा, सगळे दिवस तुमच्यासोबत राहू. नितीश कुमारांचं संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये मोदींसमोर भाषण.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. वन बी एच के बंगलो एकवीस लाख फक्त, दोन बी एच के बंगलो पंचवीस लाख फक्त. संपर्क योगेश हवले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
बारामती बीडच्या जागा कशा पडल्या? Maharashtra तील जागा का घटल्या? प्रफुल्ल पटेलांच्या दिल्लीतील घरी अजित पवार फडणवीसांची खलबतं.
संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये अजित पवारांना मानाचं पान, थेट अमित शहांच्या उजव्या हाताला स्थान. जे आज तुमचे उद्या आमचे होतील, नितीश कुमार यांचा उल्लेख करत संजय राऊतांचं सूचक विधान. लोकसभेला मदत करतो, विधानसभेला आमचा विचार करा, शिंदे गटातील आमदारांची ठाकरेंना ऑफर, ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर यांचा दावा. शरद पवारांनी साठ वर्ष मराठ्यांना चुना लावला, पण चुना लावणारा माणूस यशस्वी झाला, सदाभाऊ खोतांनी केली टीका.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
परभणीच्या जिंतूर बाजार समितीच्या संचालक मंडळानं केला तेहतीस लाखांचा गैरव्यवहार, चौदा जणांवर गुन्हा दाखल. बीडमधील मुस्लिम समाज माझ्या मागं दैवतासारखा उभा राहिला, बजरंग सोनवणेंनी सांगितलं विजयाचं कारण. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून संदीप गुळवे उमेदवारी अर्ज दाखल करणार. पंढरपूरमध्ये मेघगर्जनेसह पावसाची जोरदार बॅटिंग, अनेक घरांमध्ये शिरलं पाणी, नागरिकांची तारांबळ. पंकजा मुंडेंविषयी आक्षेपार्ह पोस्ट, युवक ताब्यात, आज पाथर्डी बंदची हाक.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
एकेकाळी उत्तर प्रदेशवर राज्य करणाऱ्या बहन मायावती यांच्या बसपाला लोकसभेत एक देखील जागा मिळाली नाही. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या सरकारमधील मंत्री असलेले अशोक चौधरी यांची कन्या शांभवी समस्तीपूर मतदारसंघातून आल्या निवडून आणि बनल्या सर्वात कमी वयाच्या खासदार. चंद्रबाबू नायडू यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा बारा जूनपर्यंत पुढे ढकलला.
लोकसभा निवडणूक निवडून आलेल्या पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी दोनशे एक्कावन्न खासदार गुन्हेगारी पार्श्वभूमीचे. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.